नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, कालही दुपारनंतर हळदीच्या दरात पुन्हा आपल्याला काही प्रमाणात सुधारणा पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती, सध्या महाराष्ट्रात हळदीला काय मिळतोय भाव. तर शेतकरी मित्रांनो, पहिले सुरुवातीची बाजार समिती आलेली आहे हळदीला हिंगोली. कमीत कमी आवक आलेली आहे एक हजार आठशे क्विंटलची आणि कमीत कमी दर मिळालेला आहे अकरा हजार पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार पाचशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार सहाशे आठ रुपये. पुढील बाजार समिती आहे सेनगाव. आवक आलेली आहे लोकल हळदीला बावीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. सर्वात जास्त भाव मुळे मिळालेला आहे मुंबईला. शंभर क्विंटलची आवक आलेली आहे. कमीत कमी दर मिळाला अठरा हजार रुपये, सर्वसाधारण दर वीस हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. नांदेडला हळदीला आवक आलेली आहे एक हजार सातशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर तेरा हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार चारशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चौदा हजार रुपयाचा. पुढील बाजार समिती आहे लोहा. राजापुरी हळदीला आवक आलेली आहे चार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला लोह्या इथं अकरा हजार एकशे अकरा रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. लोकल हळदीला आवक आलेली आहे दोन हजार पाचशे एकवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे बारा हजार रुपये, सर्वसाधारण दर तेरा हजार सातशे ऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार आठशे साठ रुपये. पुढील बाजार समिती पूर्णा. आवक आलेली आहे सत्तेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला बारा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर तेरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार सातशे नव्वद रुपये. तर मित्रांनो, असे दररोजचे हळद बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.